तर आज आपण बनवणार आहे कारळ्याच्या वड्या. त्यासाठी पहिला आपण कढई गरम करायला ठेवायची. मी ते अर्धी वाटी कारळे घेतले आहेत, स्वच्छ करून त्यातले घाण वगैरे बाजूला काढून टाकून आता हे कारळे आपण थोडे भाजून घ्यायचे. गॅस एकदम स्लो ठेवायचा. कारळ्यामध्ये बारीक खडे असू शकतात, त्यामुळे नीट करून घ्या. आता हे कारळे आपण चार ते पाच मिनटं भाजून घ्यायचं मंद आचेवर. आता कारळे भाजले ते कसे ओळखायचे? जसजसे आपण कारळे भाजायला चालू करू तसतसे ते थोडेसे पांढरट पडायला लागतात, त्याचा कलर थोडासा फेंट होत जातो. त्यावरून समजायचं की आपले कारळं भाजलेले आहेत. आता कारळे आपले भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता मी पाऊण अर्ध्यापेक्षा कमी वाटी तीळ घेतले आहेत, तेही आपण भाजून घ्यायचे. तीळ आपले भाजून झाले ते आपण काढून घेऊया. आता अर्धी वाटी व सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो आपण आता लालसर असा भाजून घ्यायचा. आता खोबरा आपला असं लालसर भाजून झाले आहे, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता जे आपले भाजलेले जिन्नस आहेत ते आपण थंड करून घ्यायचे. आता यामध्ये आपण पाच सहा सात आठ लसूणच्या पाकळ्या टाकल्या, अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल. नंतर आता यामध्ये थोडं लाल तिखट टाकून घ्यायचं, अर्धा चमचा. तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडी अर्धी वाटी चिरलेली बारीक कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि यामध्ये आता थोडे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. आता हा मसाला आपण थंड झाल्यानं मिक्सरला बारीक करून घ्यायचा. जास्त बारीक करायचा नाही, असा भरडा भरडाच मिक्सरला बारीक करून घ्यायचा. आता लाटीवडीसाठी वरण लागणारं जे कोटिंग आहे ते बनवून घेऊया. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, एक वाटी बेसनचं पीठ, आणि यामध्ये ओवा अर्धा चमचा क्रश करून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध छान येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडी लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकून घ्यायची आणि सगळं आता एकत्र करायचं. आता यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन अर्धी वाटी किंवा अर्धा चमचा थोडंसं टाकून घ्यायचं. आणि आता हे जरा हाताला सोसल असं थंड झाल्यानंतर किंवा एका चमच्यानं तुम्ही हलवू शकता आणि ते एकदम त्या पिठाला ते तेलाचं मोहन पूर्णपणे चोळून घ्यायचं. तेल हे सगळीकडे पिठाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण चोळून घेऊया. आणि त्याची अशी मूठ मा आवळली तरी त्याचा एक असा गट्टा झाला पाहिजे. त्या सर्व पिठाला तेल हे लागलेलं आहे. म्हणजे आपल्या ज्या लाटी वड्या आहेत छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीतसुद्धा होतात. त्यामुळे सगळीकडे पिठाला तेल हे लागलं पाहिजे. छान असं आपण चोळून घ्यायचं. छान असे आता त्याची गोल गट्टा पण होतोय. आता यामध्ये थोडं आपण पाणी टाकून थोडं थोडं हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं, चपातीपेक्षाही घट्ट. ज जसं आपण चपातीला मळतो जरा सैल तसं मळायचं नाही, थोडंसं त्यापेक्षा थोडं घट्टच मळून घ्यायचं. त्यामुळे थोडं थोडंच पाणी टाकून घ्या. बेसनचं पीठ असल्यामुळे जास्त पाणी लागणार नाही. ते यामध्ये थोडीशी हळद टाकायची राहिली होती, ती मी थोडी अर्धा चमचा हळद टाकून घेतली. आता हा गोळा घट्ट असा मळून घेतलेला आहे. आता हे पाच मिनिटासाठी हा गट्टा गोळा झाकून ठेवून द्यायचा, म्हणजे छान मुरला पण जाईल. वरून थोडं तेल लावून घ्यायचं. जे मी पळीला तेल चिकटलं होतं तेच त्याला लावलं आहे. छान असा गोळा हा ठेवून देऊया.
जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण की बेसनचं पीठ आहे, त्यामुळे पीठ आपलं एकदम लूज होऊ शकतं. त्यामुळे पाच ते सात पाच ते दहा मिनटं ठेवून घ्यायचं. आता जो आपला कारळ्याचा वाटलेला मसाला हा तयार आहे, मिक्सरला बारीक केलेला आहे. आता जे आपला गोळा आहे पाच दहा मिनटं झालेले आहेत. आता त्याचे दोन भाग करून छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता हा गोळा आपण त्याची चपातीसारखी लाटून घ्यायचं. तुम्ही जर ह्या गोळा जर तुमच्या पोळपाटाला चिटकत असेल तर वरून त्याला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे गोळा चिकटणार नाही. आता मी ते तेल लावलेलं नाही तरीही गोळा चिटकत नाही. छान अशी आपली लातुंबी लाटली जाते. आता छान असे आपले लातुंबी लाटून झालेली आहे. त्याच्यावरून थोडी खसखस टाकून घ्यायची, सगळीकडे पसरून टाकून घ्यायची आणि ती लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायची, म्हणजे ती खसखस त्या लातुंबीला चिटकून राहील. आता जो खसखसचा भाग आहे तो ती साईड खालच्या साईडला करायची आणि जे प्लेन आहे ते वरती करायचं. आणि जो आपल्या वाटलेला कारळ्याचा जो मसाला आहे तो एक असा पातळ लेअर करून त्या लातुंबीवरती पसरून घेऊया. आता त्याची लातुंबी आपण चता चपाती लाटतो तशीच आहे. आता तो मसाला थोडा थोडा करून पसरवून घ्यायचा. एकदम जाडसर असा थर द्यायचा नाही, त्यामुळे आपली वडी आहे ती एकदम जाड होईल आणि आतून कच्ची राहील. त्यामुळे एकदम पातळ असं हा मसाला पसरवून घ्यायचा. आणि एक साईडनं घट्ट असा रोल करत पूर्ण त्या वडीचा रोल करून घ्यायचा. त्यामध्ये अजिबात गॅप पडला नाही पाहिजे. एकदम आवळ असं ते लातुंबी रोल करून घ्यायची.
असा जे शेवटचा टोका आहे लातुंबीचं ते एकदम चिटकवून घ्यायचं. जर तुम्ही तिथे पाणी लावून चिटकवलं तरी चालेल. आणि कडेच्या साईडच्या पण कडा छान अशा चिटकवून घ्यायच्या. छान असं आपली लातुंबी अशी चिटकवून घेतलेली आहे वडी. आता दोन्ही साईड कापून घ्यायच्या आणि याच्या दोन ते दीड इंचपर्यंत किंवा एक इंच तुम्हाला वाटेल तसे त्याचे वडीच्या आकारानुसार काप करून घ्यायचे. त्रिकोणी केले तरी चालतील, असे आयताकार केले तरी चालतील. आता मी याचे काप करून घेते. त्या तुम्ही बघू शकता छान असे लेयर्स आलेले आहेत आपल्या वडीला आतून आणि मसाला पण छान असा एकसारखा त्यामध्ये बसलेला आहे जाऊन. आता या वडीला पहिला आपण स्टीम करून घ्यायचं. त्यासाठी मी इथे एक मोदक पात्र घेतलेलं आहे, जाळीची चाळणी. त्याला तेल लावून घ्यायचं म्हणजे आपली वडी चिकटणार नाही. आता त्यामध्ये सगळ्या वड्या ठेवून देऊया. आता वड्या माझ्या तयार झालेल्या आहेत. आता गॅसवर मी पाणी गरम करायसाठी ठेवलं होतं, त्यावरती ही चाळणी ठेवून द्यायची. वरून एक झाकण लावून दहा मिनटासाठी ठेवून द्यायचं. दहा मिनिट झालेले आहेत. वडी छान अशी शिजलेली आहे. शिजले की नाही बघण्यासाठी आपण त्याला हात लावून बघायचा थोडा, म्हणजे ते चिटकत नाही. हाताला काही चिटकत नाही म्हणजे आपली वडी छान अशी स्टीम झालेली आहे. ते आता थंड करून घेऊया थोड्या. आता या वड्या तुम्ही शॅलो फ्राय बी करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी ह्या फ्राय करून घेते. आपले वड्या छान अशा स्टीम झालेले आहेत. त्यातून आतला मसाला बाहेर पण आलेला नाही. एकदम मस्त अशा वड्या शिजलेल्या आहेत. त्या आता तळण्यासाठी टाकून घेऊया सगळ्या. एकदम जास्त टाकायचे नाही, थोड्याशा थोड्या थोड्या करून त्या वड्या तळून घेऊया.
आता एक साईड भाजली गेली, आता दुसऱ्या साईडने भाजून घेऊया, पलटी करून घेऊया सगळ्या वड्या. आता ह्या वडीतला जो मसाला आहे तो अजिबात बाहेर आलेला नाही. जर तुम्ही घट्ट असा रोल त्याचा केला आणि छान असे उकडून काढल्या तर त्यातला मसाला बाहेर येत नाही. जर रोल करताना त्यामध्ये गॅप राहिला तर त्यातला मसाला बाहेर येण्याची शक्यता असते. तेलही जास्त टाकू नका. जर तुमचा मसाला बाहेर आला तर तेलही वाया जाऊ शकतं, त्यामध्ये सगळा मसाला करपू शकतो. त्यामुळे थोडंच तेल वापरायचं. आता आपल्या वड्या ह्या तयार झालेल्या आहेत, छान अशा सुंदर दिसत आहेत.